नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज पारंपरिक पद्धतीने सोलापूर स्पेशल सांजोरीची पुरी करून दाखवणार आहे. पुरी म्हणतात याला, सांजोरी म्हणतात. बघा किती छान, म्हणजे अर्धा किलोमध्ये एवढ्या भरपूर अशा झाल्या, तर पंधरा पंधरा एक पुऱ्या झालेल्या आहेत. याला पुऱ्या पण म्हणतात, सांजोऱ्या पण म्हणतात ह्याला. आणि हे लग्नामध्ये आणि ढोळा जेवणाला स्पेशल म्हणजे हे केल्या जातात सोलापूर साईड, पंढरपूर साईड. आहे पारंपरिक पद्धतीने सोलापूर स्पेशल सांजोऱ्याची पोळी बनवणार आहे पुरी. तर याला मी आता घरातच रवा करून घेणार आहे मिक्सरवरती. हे खपली गहू आहेत बघा, हे याचे मी रवा करून घेणार आहे पाडून मिक्सरवरती. खूप अशी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर मी असा ह्याचा रवा पाडून घेणार आहे आता बघा. तर आता रवा पाडून झालेला आहे बघा. आता आपण याला पाकडून आणि चाळून घ्यायचं आहे. आता हा रवा आपण चाळून घेऊया. बघा असं हे वर मोठं मोठं निघते, आपण ह्याच्या पण असं चाळून घ्यायचं आहे दुसऱ्या मोठ्या चाळणीने जरा. माझा गहू हे दळलेले चाळून पाकडून असं झालेलं आहे बघा, रवा छान असा निघलेला आहे. याचं बारीक असं पीठ निघलेलं आहे. आपण हेच वापरणार आहे उद्याच्याला हे करताना मळताना पीठ कणिक. आणि हे असं जाड निघालेलं याचं आपण सांजा लापशी पण करू शकतोय. बघा कसा छान असा रवा पडलेला आहे. आणि याच्यात बघा असं हे एवढे छान असे फळ फुलकटं निघलेले आहेत वरची. मग आपल्या घरच्या घरी असा रवा छान असा निघतो. याला काही भिजवायचे गहू गरज नाही, काय नाही. छान आणि नुसतं परातीनं पाकडलं तर असं स्वच्छ निघतात. एक दोन मोठ्या चाळणीनं आणि छोट्या चाळणीनं चाळून घेतलेलं आहे मी. ठेवलेले बघा, ह्याच्यात आपण आता हा रवा थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे भाजल्यामुळं कसं खमंग असा सांजोरीची पोळी लागते. हे जवळजवळ अर्धा किलो आहे, थोडंसं जास्त होईल नाही तर अर्धा किलो असेल रवा. आणि इथं बघा मी गरम गरम तूप केलेलं आहे, ह्याच्यातमध्ये तूप घालून घेऊया. जास्त भाजायचं नाही आपल्याला, हलका असं भाजायचं आहे.
ह्याचा पण आपल्याला असा खमंग असा वास यायला लागलाय भाजलेला. आपण आता गॅस बंद करूया. आणि हे आता आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, हे आपण आता विरघळून घेऊया. कढईमध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे. हे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे मी आणि ह्याच्यामध्ये पाणी पण टाकून घ्यायचं आहे. एक अर्धा ग्लासला थोडंसं जास्त टाकून घ्यायचं आहे आणि याला पण विरघळून घ्यायचं आहे. बघा इथं आपलं सगळं हे गूळ विरघळलेलं आहे बघा. आपण आता गॅस बंद करून घेऊया. याला आता थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच मिक्स करायचं आपल्याला. रवा भाजलेला गार झालेला आहे आणि हे गुळाचं पाणी केलेलं पण गार झालेलं आहे बघा. असं छान असं आहे बघा. असं एक तारी याचं हे झालेलं आहे, पाक झालेला आहे. आपण आता हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यात गार झाल्यानंतर मिक्स करायचं आहे. हे बघा ह्याच्यात मिक्स झालेलं आपण हे सगळं त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं ठेवून ठेवायचं आहे लागलं तर. हे आता रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. इथं माझं सांजोऱ्याचं हे सांजा असं भिजलेलं आहे बघा, किती छान असं भिजलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आहे ना आता वेलची पावडर टाकणार आहे. हे बघा अर्धा चमचा वेलची पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर आणि बडीशेप एक चमचा टाकायचा आहे. बडीशेप एक चमचा आणि थोडीशी वर टाका. आणि इथं पण जायफळ थोडंसं खिसून घ्यायचं ह्याच्यावरती, थोडंसं खिसायचं, जास्त पण नाही. आणि याला आपण आता मिक्स करून घेऊया. इथं आपलं सारण आता मिक्स झालेलं आहे बघा छानपैकी. आपण आता याला कणिक मळून घेऊया आपण. तर मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक कप हे खपली गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
आणि ह्या मैदा एक कप घेतलेला. तर आपण आता ह्याच्यामध्ये ना तेल घालून घेऊया. गरम नाही करणार तेल, कच्चंच घालणार आहे. याला पण चांगलं मिक्स करून घेऊया. आपण याला चवीनुसार मीठ पण ह्याच्यात घालून मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला. आपलं आता मळून हे आपलं आता तेल आणि मीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण मळायचं नाही आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही. बघा इथं माझं कणिक बघा मळून झालेले. याला आपण आता एक अर्धा तास मुरू द्यायचं आहे आता. हे बघा इथं माझी कणिक चांगली भिजून झालेली आहे. आपण आता ह्याला तेलाचा हात लावून मळून घ्यायचे जरा थोडीशी, जरा चांगली चिकनी करून घ्यायची कणिक. बघा कसे छान असे झालेले आहे कणिक. आता आपण आता ह्याच्या सांजोऱ्या करून घेऊया. गोळा घेतलेला आहे एवढा आणि आपण आता हे याला पीठ लावून घ्यायचं आहे थोडं गोळ्याला. गोळ्याला पण पीठ लावून घेतलं आहे बघा. आपण आता थोडंसं लाटून घ्यायचं आहे. हे बघा असं एवढं लाटलेलं आहे. आपण आता हे आहे ना सांज्याचं पुरण केलेलं आहे ना, त्याच्यात आपण एक चमचा घालूया. त्याच्यात भरपूर घालायचं आहे, त्यामुळे आपल्याला कसं सांज्याची ही पुरी छान अशी लागते. असं भरून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला दुसऱ्या पण पद्धतीने मी भरून दाखवते. असं बोटाने आतमध्ये सरकवायचं आहे आणि आता याला लाटून घेऊया आपण. हे बघा असं हलक्या हलक्या हातानं लाटायचं आहे आपल्याला आणि जास्त पातळ पण लाटायचं नाही.
हे बघा, इथं माझे पुरी लाटून झालेले आहे बघा, छान असे लाटलेले आहे. असे जाडच लाटायच्या, जास्त पातळ पण लाटायचे नाहीत. पण गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता ही सांजोरीची पुरी तळून घेऊया. आपण आपण आता याला पलटी मारून घेऊया. कसं छान अशी टम्म फुगलेले आहे बघा, मस्त अशी आपली पुरी तळलेली आहे बघा. आपण आता काढून घेऊया. हे बघा, याच्यात असं काढून घेऊया. असंच आपण आता दुसरे पण पुरी करून घेऊया. मला हातावर पण असं पुर हे सारण भरून दाखवते मी सांजोऱ्याचं. हे बघा, असं आपण खोलगट अशी वाटी करून घ्यायचे. हे बघा असे, आणि याच्यात असं सारण घालायचं आणि असं प्रेस करत करत हे करायचं, आत ढकलायचं हे सारण आणि प्रेस करत करत असं बघा हाताला चिटकत नाही, असं अंगठ्यानं दाबत दाबत आपण हे करायचं आहे असं. हे बघा असं, आणि हे तोंड मिटवून घ्यायचं असं, आणि त्याला असं हे करायचं, प्रेस करायचं सगळीकडं आपलं हे सारण जाते. आणि थोडंसं पीठ लावून लाटायचं आपल्याला. हे बघा, असं जाडसर असं तळून दाखवते बघा. असं जाड जाडच लाटायचं आहे आणि बारीक गॅसवर तळायचं आपल्याला.
बघा कसं छान असं फुगायला लागलेलं आहे बघा, छानपैकी मस्त असा वास पण सुटलेला आहे. आपण आता याला पलटी मारून घेऊया. तर छान असे फुगलेले टंब झालेले आहे असे. हे पण आपण आता काढून तर माझे पुरे ह्याच्या सांजोऱ्याच्या पुऱ्या करून तयार आहे ते बघा. खूप छान असा वास पण यायला लागला याचा. बघा इथं माझे आता करून झालेले आहेत. बघा कलर पण किती छान आलेला आहे, खपली गव्हाच्या असल्यामुळं कलर असं तांबूस असं छान आलेला आहे. सांजोऱ्या करून तयार आहेत. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. किती छान असे क्रिस्पी आणि असे हे झालेले आहेत बघा. बघा किती क्रिस्पी झालेल्या आहेत, लगेच अशा तुटल्या जातात.